शिंदा मावशी, तिच्या प्रेमात झालो होतो एवढा खुळा, तिची दोन दोन बॉलपेन पण दिसली नाहीत मला.
म्हणून आता झालायस बघ बुळा.
तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा सोबत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ एकदम कडक आहे, फुल कडक नाद गोळा हो. तर बाकीचं काय बोलत बसत नाही, आपल्या मुद्द्यावर तो डायरेक्ट इंट्रोला मोठा होऊन द्यायचं नाही, आपल्याला छोटाच करायचा ओके, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल ओके. तर बाकी काय विषय नाही माहिती आहे काय, तर विषय कसा झाला माहिती आहे काय, एकदम खतरनाक पद्धतीने काय, तर एकदम स्पेशल हो. Editor ॲटिट्यूड म्हणलं आपले सगळे आपले जे काय सबस्क्रायबर आहेत ते सगळे एडिटरच आहे ओके. तर त्यांच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवलाच पाहिजे. आता फक्त व्हिडिओमध्ये माझा मी आता फोटो लावला तुम्हाला साईडला दिसत असेल, काही विषय नाही. विषय कसा माहिती आहे काय काय, तर ऐकून घ्या. तर माझा फोटो जरी आहे तुम्हाला फक्त तुमचा फोटो लावायचा आणि ते व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला म्हणजे खतरनाक पद्धतीने तसा व्हिडिओ कसा बनवायचा. आता तुम्ही डेमो बघितला समजून जाईल, बाकी काही विषय नाही ओके. बाकी काही विषय नाही, सगळं मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम फ्री दिले, तर जाऊन डाउनलोड करून घ्या ओके. हां, पासवर्ड बिसवर्ड तसला काही विषय नाही, सगळं बीटमार्क आहे ते सगळं सगळं विशाल आहे हो, लगेच डाउनलोड करायचं, घाबरायचं नाही. काय प्रॉब्लेम आला काय तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, लगेच तुम्हाला सांगतो, बाकी काही विषय नाही. आणि टेलिग्रामला सगळं मटेरियल मी अपलोड करत असतो, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि जॉईन केलं असेल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. तर इंस्टाग्रामची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, फॉलो केलं असेल फॉलो करून घ्या. पाठीकडे आपल्या भावाला ढीक प्रेम द्यायचं फक्त सगळीकडे ओके. बाकी काय विषय नाही, सगळं तुमचा चॅनल तुमचं सगळं तुमचंच आहे हो, फक्त आपण चालवतोय. आणि जीमेलचा पासवर्ड मागून नका, नंतर विषय अडवलो ओके. हां, नंतर बाकी काय माझी मी चालवतो, तुम्ही फक्त विषयावर सपोर्ट करा ओके. तर बाकी काय विषय नाही, आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. स्टार्टिंगला फक्त तुम्ही डेमो बघून घ्या, लगेच तुम्ही आपला म्हणजे पिक्चर मग लगेच बघायचं हो. ट्रेलर आधी बघितलं पिक्चर कसा एकदम खतरनाक होते, तर ट्रेलर म्हणजे कसं आहे आपला डेमो आणि पिक्चर म्हणजे आपला व्हिडिओ ओके, म्हणजे शिका हो, बाकी काय विषय नाही ओके. तर चालू करू पाठी करणं ओके. हां,
स्वतःच काहीतरी करा यार, कवर माझी कॉपी करताय.
फिल्मों के सारे हीरो मेरे आगे हैं जीरो. फिल्मों के सारे हीरो मेरे आगे हैं जीरो.
स्वतःच काहीतरी करा यार, कवर माझी कॉपी करताय.
फिल्मों के सारे हीरो मेरे आगे हैं जीरो. फिल्मों के सारे हीरो मेरे आगे हैं जीरो.
तर मित्रांनो तुम्हाला असा व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी आपल्या Alight motion ॲप्लिकेशनची गरज लागत नाही. Alight motion ॲप्लिकेशन कुठं आहे माहिती आहे का, तर आपली टेलिग्राम चॅनलची मी तुम्हाला लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ओके. तर जायचं तिथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करायचं टेलिग्रामच्या, तिथं जायचं पिन मेसेजमध्ये जायचं ओके. आपल्याला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पिन मेसेजमध्ये गेले आपला Alight motion पिन करून ठेवलं 3.7.1 व्हर्जनचा, हे तर काही विषय नाही. याला करून घ्या इन्स्टॉल ओके. याला इन्स्टॉल केला की सिम्पली करून घ्यायचा ओपन. ज्यांच्याकडे आहे 3.7.1 व्हर्जनचा काही विषय नाही, त्यांचा विषय आला ओके. तर काही विषय नाही, अशा प्रकारे Alight motion ॲप्लिकेशन ओपन आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं सगळं मटेरियल आहे, प्लस आपलं बीट मार्क शेक इफेक्ट दिले ओके. तर त्याला सिम्पली इम्पोर्ट करून घ्या, बाकी काही विषय नाही ओके. ओके, तर करायला येतेच काय विषयच नाही. ओके, तर त्याला इम्पोर्ट करून घेतल्यानंतर विषय कसा आहे माहिती आहे का, प्रोजेक्टमध्ये जायचं, तुम्ही आपला बीटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतला असेल नसेल तर काही करून घ्या. तर आपला इथं बीटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. बघू शकताय काहीसा अशा प्रकारे आहे. स्टार्टिंगला एवढं दिलेलंच आहे, काही विषय नाही, काही सुद्धा करू नका, फक्त एवढं राहू द्या. ओके, तर बघू शकता स्टार्टिंगचं एवढं काय वेळ असा आहे, काही विषय नाही. ओके, तर करायचं काय माहिती आहे काय काय हां, तर तुम्हाला सिम्पली याचं एकदम स्टार्टला व्हिडिओचे एकदम स्टार्टला येऊन सिम्पली प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं. ओके, व्ह्यू ऑलमध्ये गेला की सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे का, एडिटर स्पेशल म्हणून तुम्हाला एवढं मटेरियल दिलं पद्धतशीर द्या. ओके, तर अशा प्रकारे त्या एक फोटो आहे. ओके, तर हा सिंहाचा फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. अशा प्रकारे याला मोठं करून घ्यायचं आहे. सिम्पली 1 नंबरच्या ऑप्शन यायचं, थोडंसं खाली ओढून घ्यायचं. ओके, तर ऑप्शनचा तुम्हाला बॅक सिम्पली बाणावर टॅप करायचं, परत बाणावर टॅप करायचं. ओके, त्या 2.54च्या बीटमार्कपाशी आला की ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओके, तर इथपर्यंत आपला आला आता पी म्हणजे आपला जो काय वाघाचा आता फोटो आहे त्याच्यावर आता बघू शकता आला. सिम्पली याच्या साईडला असं दाबून धरायचं आणि आपले जो काय सगळं म्हणजे आपले PNG वगैरे आहे त्याच्या खाली इथं ॲड करून टाकायचं, म्हणजे गाण्याच्या वरच, काही विषय नाही. ओके, बघू शकता अशा प्रकारे दिसणार आहे. ओके, तर आता काय करायचं माहिती आहे काय काय, तर व्हिडिओचे एकदम स्टार्ट लावून प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओ व्ह्यूमध्ये जायचं, आपला फोल्डर ओपन करायचं. ओके, तर फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओ आहे 6 सेकंदाचा, प्लसवर टॅप करून हा व्हिडिओ तर ॲड करून घ्या. सिम्पली बाणावर टॅप करायचं, परत बाणावर टॅप करायचं आणि दुसऱ्या बीटपासून ह्याला हाणायचं कट. ओके, सिम्पली ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं, लाईटन, आणि ह्याला सिम्पली विषय करायचं काय माहिती आहे काय काय, तर तुम्हाला सिम्पली याला स्क्रीनवर सेट करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे दिसणार आहे पद्धतशीर द्या. ओके, तर आता करायचं काय माहिती आहे का, साईडला क्लिक करून बॅक यायचं. ओके, एवढं स्टार्टिंगचा काय सगळा विषय संपलेला. ओके, तर करायचं काय माहिती आहे का, हे तुम्हाला डोळ्याचं ऐकून दिसतंय. सिम्पली अशा प्रकारे ह्याला इथं करून घ्यायचं आहे. माझं टच बघू शकताय. ओके, म्हणजे आपला Alight motion हँग मारणार नाही हो, बाकी काय विषय नाही. ओके, तेवढं गेलं का सिम्पली विषय कसा माहिती आहे का, येते तर 2.54 सेकंदापाशी. ओके, हां, तर इथं तुम्हाला सिम्पली प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओ व्ह्यूमध्ये जायचा. ओके, तर व्ह्यूमध्ये आपला फोल्डर ओपन करायचा. ओके, फोल्डर ओपन केला का विषय कसा माहिती आहे का, अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे एक पी म्हणजे फोटो आहे, प्लसवर टॅप करून फोटो इथं ॲड करून घ्या. ओके, फोटो ॲड केला सिम्पली तुम्हाला 3 डॉटमध्ये जायचं, ह्याला फुल स्क्रीनवर सेट करायचं. ओके, फुल स्क्रीन केले बाणावर टॅप म्हणजे ह्या मुव्ह ट्रान्सफरमध्ये जायचं. अशा प्रकारे थोड्याला इकडे फक्त अलीकडे ओढून घ्या. ओके, एवढीकडे असं अलीकडे ओढलं का विषय कसा माहिती आहे काय काय, तर करायचं काय सिम्पली बाणावर टॅप करून बॅक यायचं. बॅक आला की विषय कसा माहिती आहे का, एकदम म्हणजे इथं तिथून पुढच्या भेटणार यायचं काही विषय नाही. 10.12 सेकंदाच्या पैसे आले की ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचं. ओके, तर इथपर्यंत आपला आता हा व्हिडिओ म्हणजे आपला हा काय फोटो आहे तिथपर्यंत आला. सिम्पली परत प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओ वाढवून जायचं. इथं आपला फोल्डर ओपन करायचा. ओके, फोल्डर ओपन केला की विषय कसा माहिती आहे काय काय, तर त्यातच एक अशा प्रकारे एक फोटो सिम्पली प्लसवर टॅप करून हा पण फोटो इथं ॲड करून घ्या. परत त्या बाणावर टॅप करायचं, या बीटमार्कपासून हाणायचा कट, सिम्पली याला मूव्ह अँड ट्रान्स 3 डॉटवर जावा, फुल स्क्रीन करून घ्या, बाकी काही विषय नाही. फुल स्क्रीन केलं की विषय कसा आहे, परत त्या बीटमार्कपाशी यायचं, प्लसवर टॅप करून इमेज अँड व्ह्यू ऑलमध्ये जायचं, इथं आपला फोल्डर ओपन करायचा. ओके, तर तुम्हाला आणि एक अशा प्रकारे एक इमेज आहे, सिम्पली प्लसवर टॅप करून इमेज इथे ॲड करून घ्या. हे आपल्या बीटमार्कपासून ह्याला आणायचं कट 3 dot full screen. Okay, full screen केला की विषय कसा माहिती आहे का, तर यायचा इथं 13.46 सेकंदापाशी प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओ ऑलमध्ये जायचं. आणि आता इथे Editor तुम्ही तुमचा फोटो लावा, कुणाचा पण लावा, बाकी काही विषय आता माझा फोटो लावला इथं मी पद्धतशीर द्या. ओके, याला सिम्पली एकदम लास्टला ऑप्शन तुमचं इथपर्यंत त्याला ओढून घ्यायचं. ओके, बाकी काही विषय करू नका. ओके, आता विषय काय करायचं माहिती आहे का, सिम्पली विषय म्हणजे पद्धतशीर द्या हो, बाकी काही विषय नाही. इथं जेवढं काय भेटलं बीट मार्क तिथे यायचं, हे स्प्लिट अशा प्रकारे करून टाकायचं. ओके, बघू शकता पद्धतशीररित्या मी इथं स्प्लिट करतोय. ओके, तर केलेलं आहे स्प्लिट. ओके, तर आता काय करायचं माहिती आहे काय काय, तर ऐकून घ्या पद्धतशीररित्या. ओके, हां, जर आता एवढं केलं काय विषय कसा माहिती आहे का, इथे याचं खाली बघू शकता इथं तुम्हाला म्हणजे अशा प्रकारे एक तुम्हाला इथं दिलं तर म्हणजे आपलं एकदम हुशार पद्धतीने बघू शकता इथं. हां, तर ह्याच्यावर टॅप करायचं सिम्पली. ओके, ह्याच्यावर टॅप केलं का राऊंडर काय जर आहे अँगल काय विषय नाही, सिम्पली त्याच्यावर टॅप करायचं. ओके, त्याच्यावर टॅप केला का विषय कसा माहिती आहे का, लेअरचं ऑप्शन आहे, लेअरचं ऑप्शनवर जायचं. ओके, कॉपी लेअर करून घ्यायची. ओके, कॉपी लेअर केला का विषय कसा माहिती आहे काय, तर यायचा इथं 2.54 सेकंदापाशी. ओके, प्लसवर टॅप करून प्लसवर नाही तर इथं लेअरचं ऑप्शन याच्यावर जायचं, इथं पेस्ट लेअर करायची. ओके, पेस्ट लेअर केला की विषय कसा माहिती आहे काय काय, तर इथं लेअर येऊनच जाईल आपली एकदम वर येईल, बाकी काही विषय नाही. ओके, हां, तर बघू शकता आपली लेअर इथं आली. सिम्पली त्या लेअरवर टॅप करायचं. ओके, तर आपल्या बीटमार्कपाशी या पहिल्यांदा. ओके, या बीटमार्कपाशी 10.12च्या सिम्पली घड्याळाचं ऐकून ह्याच्यावर जायचं. ओके, अशा प्रकारे याला इकडे लांबवून घ्यायचं, काही विषय नाही. इकडे बघू शकता अशा प्रकारे इकडे. ओके, इकडे लांबवून घेतला की विषय कसा आहे, ह्याच्यावर टॅप करायचं आणि पलीकडचं कट करून घ्यायचं. ओके, तर आता विषय कसा माहिती आहे का, जर करायचं काय सिम्पली ह्याच्यावर टॅप करायचं, परत तिथे लेअरचं ऑप्शन कॉपी लेअर करून घ्यायची. ओके, लेअर कॉपी केली की विषय कसा माहिती आहे काय, तर यायचं इथे एक बीट सोडून द्यायची, एक फोटो सोडायचा, या पुढच्या फोटो यायचं लेअरचं ऑप्शन पेस्ट लेअर सिम्पली बाणावर टॅप करायचं, घड्याळाच्या आयकॉनवर जायचं आणि अशा प्रकारे ह्याला कट करून घ्यायचं आहे. ओके, कट केलं की सिम्पली परत ह्याच्यावर जायचं, कॉपी लेअर केली की इथं एक बीट मार्क म्हणजे एक गॅप सोडायचा आणि ह्या गॅपच्या पुढं आपल्याला इथं लेअरवर tap paste layer. Okay, paste layer केली की ह्याला इथपर्यंत ओढून घ्यायचा घड्याळाच्या आयकॉनवर. ओके, अशा प्रकारे कट हाणायचा. ओके, तर पद्धतशीर तुम्ही ह्या पण फोटो तसंच ॲड करून घ्या. ओके, हां, तर बघू शकताय मी इथं ते काय ॲड केलेलं आहे एकदम पद्धतशीर. ओके, तर आता काय करायचं काय माहिती आहे काय काय, हां, तर अशा प्रकारे दिसणार आहे, काही विषय नाही. ओके, तर आता करायचं काय माहिती आहे काय, तर हे आपले 4 लेअर आहे, त्याला अशा प्रकारे इकडे करून घ्यायचं आहे, म्हणजे हँग मारणार नाही आपला Alight Motion application. Okay, तर आता काय करायचं माहिती आहे काय काय, तर तुम्हाला सिम्पली याचं 10.12 सेकंदापाशी. ओके, इथं आले सिम्पली प्लसवर टॅप करायचं. ओके, प्लसवर टॅप करून अशा प्रकारे एक शेप इथे लावून घ्यायचा आहे. शेप लावला की शेपला असं पूर्ण स्क्रीनवर ओढून घ्यायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर ओढून घेतल्यानंतर विषय कलर अँड फिलमध्ये जायचं. ओके, इथं लाल कलर तुम्हाला लावायचा, बाकी काय विषय नाही. ओके, लाल कलर गेला की सिम्पली विषय कसा ऑप्शन बॅक सिम्पली बाणावर टॅप करायचं, ह्या बिटमार्कपासून याला पहिला कट आणायचं. ओके, इथून कट आणला की विषय कसा माहिती आहे काय, तर तुम्हाला सिम्पली ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये गेल्यानंतर विषय कसा माहिती आहे काय काय, तर सिम्पली डार्कनमध्ये यायचं. ओके, डार्कनमध्ये येऊन एकदम लास्टला यायचं, काही विषय नाही. लिनियर बर्न नावाचा इफेक्ट इथं देऊन टाकायचं. ओके, लिनियर बर्न नावाचा इथे इफेक्ट दिला की सिम्पली विषय इथून यायचं बॅक. ओके, बॅकला की इथं तुम्हाला विषय करा इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला ऑपेसिटी आणि विजिबिलिटीचं ऑप्शन आहे, इथं बघू शकताय. तर ऑपेसिटी आणि विजिबिलिटीच्या ऑप्शनवर जायचं, तुम्हाला प्लस ऑपेसिटीचं बघू शकता एकदम शेवटला जो ऑप्शन त्याच्यावर टॅप करायचं. याच्यावर टॅप केल्यानंतर तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं. स्टँडर्ड सेटिंगमध्ये गेल्यानंतर विषय कसा आहे माहिती आहे का, जी फ्रिक्वेन्सी जी काय आहे का ती तुम्हाला 10च्या आसपास ठेवायची, बाकी काही विषय नाही. ओके, हे बघू शकता मी 10 ठेवलेले, काही विषय नाही, तिथे एवढे 10 ठेवून टाका, काही विषय नाही, पद्धतशीर द्या. ओके, थोडं पुढं मागायला काही विषय नाही, पण 10 ठेवले का. ओके, आता विषय काय करायचं माहिती आहे का, सिम्पलमध्ये तर ऑप्शन म्हणजे बॅक सिम्पली बॅक आला की विषय कसा म्हणजे इथे येऊन जाईलच आपला काही इफेक्ट विषय आड पद्धतीने. ओके, सिम्पली त्या लेअरवर टॅप करायचं, तर लेअरचा कॉपी लेअरचा ऑप्शन म्हणजे इथून कॉपी लेअर करून घ्यायची. ओके, आतला आपला मधला जो काय आपण गॅप सोडलाय त्याच्यावर यायचं नुसतं पेस्ट लेअर करून घ्यायची. ओके, पेस्ट लेअर केलं की विषय कसा आहे माहिती आहे काय, आपल्याला जिथं कमी पडतंय का म्हणजे विषय आड पद्धतीने आपल्या याच्यावर टॅप करायचं, घड्याळाच्या आयकॉनवर जायचं, सिम्पली अशा प्रकारे इकडे वळून घ्यायचे, त्या ऑप्शनचा यूज करून त्याला इथं कट करून घ्यायचं. ओके, सिम्पली परत लेअरचं ऑप्शन कॉपी लेअर करून घ्यायचं, साईडला क्लिक करून बॅक यायचे, आपल्यामधल्या गॅप कशी यायचे काही विषय नाही, लेअरचं ऑप्शन पेस्ट लेअर. ओके, तर पेस्ट लेअर केलं की सिम्पली विषय कसा आहे, घड्याळाचा आयकॉन कट. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही झाले आपलं, बाकी काही विषय नाही. ओके, तर केलं आता सिम्पली विषय करायचं काय माहिती आहे काय काय, तर आता सिम्पली विषय काय करायचं काय माहिती आहे का, आपण एवढं ॲड केल्यानंतर सिम्पली आपण जेवढं काही लावलं सिम्पली अशा प्रकारे त्या डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करून असं पण ह्याला पण कट करून घ्यायचं. ओके, तर आता विषय काय करायचं माहिती आहे काय काय, हां तर मित्रांनो आता तुम्हाला सिम्पली यायचं 2.53 सेकंदापाशी. ओके, तर इथं प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ युआरमध्ये जायचं हो सिम्पली. ओके, तर आता विषय कसा माहिती आहे का, आपला फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं. ओके, तर तुम्हाला मटेरियलमध्ये की नाही एकदम पद्धतशीर तुम्हाला बघू शकता एवढं मटेरियल दिलं. ओके, तर मटेरियलमध्ये की नाही तुम्हाला पद्धतशीर दिले काय माहिती आहे काय काय, तर तुम्हाला मटेरियलमध्ये अशा प्रकारे एक ब्लॅक शॅडो PNG simply प्लसवर टॅप करून PNG ते ॲड करून घ्यायची. ओके, तर PNG ते ॲड केलं सिम्पली विषय कसा आहे माहिती आहे का, याचं एकदम स्टार्ट म्हणजे एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शन यूज करून त्याला आपल्या PNGला एकदम लास्टपर्यंत ओढून घ्यायचं. ओके, तर आपली PNG एकदम लास्टपर्यंत आलं तर आता सिम्पली विषय करायचं काय माहिती आहे काय काय, हां तर ऐकून घ्या काय विषय नाही. तर तुम्हाला सिम्पली याचे 2.53 सेकंदापाशी प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ UR मध्ये जायचं. ओके, तर UR मध्ये आपला फोल्डर इथं ओपन करून घ्यायचं. ओके, तर फोल्डरमध्ये की नाही तुम्हाला अशा प्रकारे PNG simply editor कलेजा कलाकार. ओके, तर सिम्पली प्लसवर टॅप करून PNG ते ॲड करून घ्या. हो, PNG ते ॲड केलं सिम्पली विषय मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं. ओके, त्याला सिम्पली खाली ओढून घ्यायचं, अशा प्रकारे त्याला सेट करून टाकायचं. बघू शकता अशा प्रकारे इथं सेट करा. ओके, इथं व्यवस्थित सेट केली की ऑप्शन जर बॅक सिम्पली बाणावर टॅप करायचं, परत बाणावर टॅप करायचं. विषय कसा माहिती आहे का ह्याला, तरी पहिली योगा बघू शकता तुम्हाला सांगतो इथपर्यंत त्याला म्हणजे 13.45 सेकंदापर्यंत अशा प्रकारे त्याला इथपर्यंत ओढून घ्या. ओके, इथपर्यंत ओढून घेतलं सिम्पली विषय कसा माहिती आहे का, सिम्पली योगा बघू शकता 10.12 सेकंदापासून ह्याला स्प्लिट करून टाकायचं अशा प्रकारे. ओके, तर एवढं स्प्लिट केल्यानंतर विषय कसा माहिती आहे काय, तर इथं बघू शकता 13.45 सेकंदापाशी यायचं, प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ UR मध्ये जायचं. ओके, तर UR मध्ये आपला फोल्डर ओपन करायचा आणि त्यात तुम्हाला विशाल पद्धतीने बघू शकता अशा प्रकारे शेट कॉपी करून बरोबरी करता येत नसते. तर प्लसवर टॅप करून PNG तर फक्त तुम्ही ॲड करून घ्या. ओके, PNG ते ॲड केलं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरचं ऑप्शन जायचं, थोड्याला मोठं करायचं, 1 नंबरचं ऑप्शन जायचं, पद्धतशीर त्याला खाली इथं सेट करायचं. ओके, तर बघू शकता मी याला खाली सेट केलं, काही विषय नाही. हे त्याला व्यवस्थित सेट केलं का ऑप्शन बॅक सिम्पली एकदम लास्टला यायचं, त्या ऑप्शनचा यूज करायचं, त्याला लास्टपर्यंत ओढून घ्यायचं. ओके, तर आता करायचं काय माहिती आहे काय काय, हां तर तुम्हाला सिम्पली ते 2.53 सेकंदापाशी प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ UR मध्ये जायचं. इथं तुम्हाला आपला लोगो लावून घ्यायचा. लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल काय तर काही विषय तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला, लोगो कसं बनवतो प्लसवर टॅप म्हणजे त्या लिंकवर टॅप करून तुम्ही लोगो बनवू शकता. ओके, हां तर बाकी काय विषय नाही, तुम्हाला सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरचं ऑप्शन जायचं आहे, अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे, बाकी काय विषय नाही. ओके, सांगतो तेवढं करा म्हणजे बाकी काय एक नंबर होते सगळं. ओके, तर काय विषय नाही, खाली आता सेट करायचं. ओके, बघू शकता अशा प्रकारे मी आता सेट केले. ओके, तर ऑप्शन जर बॅक सिम्पली बॅक आला एकदम लास्टला यायचं, ऑप्शन यूज करून त्याला तिथं ओढून घ्यायचं. ओके, तर आता करायचं काय माहिती आहे काय काय तर आता सिम्पली करायचं काय, आपण जे काही तर PNG लावले तर अशा प्रकारे त्याला डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून ह्याला पण कट करून घ्यायचं. ओके, ह्याला कट केला की विषय कसा माहिती आहे काय, तर आता करायचं काय सिम्पलमध्ये सांगतो, बाकी काही विषय नाही. ओके, हां तर ऐकून घ्या. तुम्हाला सिम्पली 2.53 सेकंदापाशी ओके प्लसवर टॅप करायचे, इमेज अँड व्हिडिओ मध्ये जायचं. ओके, तर आपले तर फोल्डर ओपन केला तुम्हाला मटेरियलमध्ये नाही पद्धतशीररित्या. ओके, तर अशा प्रकारे व्हिडिओ सिम्पली प्लसवर टॅप करून व्हिडिओ ते ॲड करून घ्या. व्हिडिओ ते ॲड केलं की सिम्पली विषय करायचं काय माहिती आहे का, एकदम म्हणजे लास्टला यायचं आपला जिथे व्हिडिओ संपतो तिथे यायचं आणि ऑप्शनचा यूज करून त्याला कट करून टाकायचं. ओके, आता कट केलं की ब्लेंडिंग अँड ऑपोजिटमध्ये जायचं. ओके, ब्लेंडिंग अँड ऑपोजिटमध्ये गेला का विषय तुम्हाला सिम्पली जे लाईटनवर यायचं आणि लाईटवर तुम्हाला इथं विषय करायचा काय कलर डॉग नावाचा इफेक्ट इथे सिलेक्ट करायचा आहे. ओके, सिम्पली ऑप्शन जर बॅक सिम्पली. ओके, तर आता करायचं काय माहिती आहे काय, तर ऐकून घ्या पद्धतशीर आता सांगतो तुम्हाला, शेवटचं राहिलं आहे. ओके, तर फक्त ऐकून घ्यायचं ह्या आपलं जो काय आपण इथं व्हिडिओ लावला सिम्पली अशा प्रकारे ह्याला पण इथं कट करून घ्या. ओके, आता काय करायचं माहिती आहे काय काय हां तर ऐकून घ्या. जर तुम्हाला सिम्पली तर आपल्याला ते आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर आता मी आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतो, बाकी काही विषय नाही. ओके, आता शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली विषय कसा माहिती आहे का, आपला जो काही पहिला फोटो आहे का सिम्पली टॅप करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या. सिम्पली तुम्ही बॅक आणि आपल्या इथं बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन केला आपण जो काही स्टार्टिंगला फोटो लावला सिम्पली त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या सिम्पली. ओके, इथं इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सिम्पली यायचं इथं 10.12 सेकंदापासून इथून पुढच्या आपल्या 2 फोटोवर पण तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचा. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे इथे इफेक्ट पेस्ट करतो पद्धतशीररित्या. ओके, इफेक्ट पेस्ट झाला. ओके, तर आता करायचं काय माझ्या इथून याचं बॅक सिम्पली बॅक आल्यानंतर आपला इथं शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आणि शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केला की आपला जो काय हा लास्टचा फोटो त्याला टॅप करायचं, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं सिम्पली इथून याचं बॅक आणि आपल्या इथं बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला सिम्पली याचं 13.46 सेकंदापाशी. ओके, इथं सिम्पली आपला जो काय फोटो आहे का पुढचे तर सगळ्या फोटो तुम्ही इफेक्ट 3 डॉट पेस्ट इफेक्ट करून टाकायचं. ओके, इथून पुढे एक पण फोटो सोडू नका, सगळ्या photo effect 3 dot paste. Okay, तर करून घ्या, काही विषय नाही. तर बघू शकता मी तो इफेक्ट इथं पेस्ट केलाय. ओके, तर आता काय करायचं माहिती आहे का, आपण जे काही इथं PNG लावले होते का 3, ओके, त्या PNG ला अशा प्रकारे तुम्हाला इकडं हे करून घ्यायचं. ओके, म्हणजे PNG दिसले पाहिजे. ओके, आता विषय काय करायचं माहिती आहे काय काय, तर ऐकून घ्या पद्धतशीर द्या सांगतो तुम्हाला काय. हां, तर ऐकून घ्या, सिम्पली तुम्ही बॅग आणि आपला इथं शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओके, आपला जो काय वरचा PNG आहे सिम्पली जर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटमध्ये जायचं, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं, सिम्पली तुम्ही बॅक आपला इथं बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर आपला बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन केला का सिम्पली विषय कसा माहिती आहे का, तुम्ही याचं पुढे इथं बघू शकता 10.12 सेकंदापाशी यायचं. स्टार्टिंगचा आपला एडिटर कलेचा कलाकार आहे त्याच्यावर इफेक्ट मारायचा नाही, पण त्याच्या पुढचा जो काय आपला इमेज आहे एडिटर कलेचा कलाकार त्याच्या पुढचे इमेज अशा प्रकारे तुम्हाला effect 3 dot paste effect करून टाकायचं. ओके, बघू शकता आता इथं आपला इफेक्ट पेस्ट झाला. ओके, इथून पुढे सिम्पली ओके इथं बघू शकता शेट कॉपी करून बरोबरी करता येत नसेल तर त्या PNG तुम्हाला सिम्पली टॅप करून effect 3 dot paste effect करून टाकायचं आहे. ओके, इथं आता संपलं आपलं काम सगळं. ओके, तर आता काय करायचं माहिती आहे काय, तर तुम्हाला सिम्पली इथं बघू शकता आपण अलीकडे जे काय आपण इथं डोळ्याच्या आयकॉन केलं तर अशा प्रकारे तुम्हाला सगळं आपण जिथं जिथं आपण डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करून अशा प्रकारे आपण म्हणजे ते कट केलं तर अशा प्रकारे तुम्हाला सिम्पली इथं याला एनेबल करून घ्यायचं. ओके, तर मी पार्टी करून घेतो, काही विषय नाही. ओके, तर तुम्ही पण करून घ्या. ओके, हां, तर बघू शकता मी इथं जवळपास सगळं केलेलं आहे. ओके, तुम्ही पण एकदा व्यवस्थित पहिल्यांदा बजेट डबल बघून घ्या, नाहीतर परत राहिला नको, राहिलं की सगळा विषय इथं व्हिडिओ संपते, आपला एक नंबर होत नाही. आता काय करायचं माहिती आहे काय, बघू शकता इथं सगळं आपलं तर काम झालेलं आहे. ओके, तर करायचं काय, तर पुढे इथं बघू शकता एक्सपोर्टचं बटन आहे, सिम्पली याच्यावर टॅप करायचं. याच्यावर टॅप केल्यानंतर व्हिडिओच्या पुढे ऑप्शन आहे, सिम्पली याच्यावर टॅप करायचं. 700 पिक्सल ठेवायचं, काही विषय नाही, तुम्ही 1080 पण ठेवू शकता, तर मी 700 ठेवत असतो, काही विषय नाही. कोड एक नंबर ठेवायचा, प्रिंट फुल ठेवायची, क्वालिटी पद्धतशीर त्या फुल हो, क्वालिटी एकदम हुशार असली, व्हिडिओ कसा क्वालिटी नादच खोळा हो, एक नंबर होते. ओके, आता विषय काय करायचं माहिती आहे का, तिथून तुम्हाला सांगतो तसं करा, म्हणजे व्हिडिओ कसा एक नंबर होईल. अशा प्रकारे Alight Motionला हाणायची का तुम्ही मग तसं Alight Motionला खान, अरे ऐकून घ्या हो पुढचं. सिम्पली आपलं Alight Motion application open करून घ्यायचं, म्हणजे विषय काय होईल माहिती आहे का, आपलं जरा लवकर एक्सपोर्ट होईल हो. बाकी काय विषय नाही, आपल्याला सिम्पली प्रोजेक्टमध्ये जायचं. ओके, प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर बघू शकता 3 लाईन याच्यावर टॅप करायचं. जर लो क्वालिटी तुमचं जर ऑन म्हणजे ऑफ असेल त्याला ऑन करून घ्या. याला ऑन केलं तर सिम्पली बीट मार्क प्रोजेक्ट अशा प्रकारे याला दाबून धरायचं, एक्सपोर्ट बटन सिम्पली याच्यावर टॅप करायचं आणि तुम्हाला ते आपण तर काय सेटिंग लावलेली आहे. ओके, सिम्पली फक्त एक्सपोर्ट बटन याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची. ओके, हां, जरा विषय काय करू थोडं फास्ट होते हो, बाकी काय विषय नाही. ओके, तर आता ही काही हिरवी लाईन सिम्पली इथपर्यंतची वाट बघा, लगेच येऊन जाईल. ओके, हां, तर बघू शकताय आपला व्हिडिओ झाला ते एक्सपोर्ट. ओके, म्हणजे होत आलाय, काय विषय नाही, होईलच आता आणि झाला पण आहे, बाकी काय विषय नाही. ओके, आता विषय काय करायचं, पहिल्यांदा सेव्हचं बटन याच्यावर टॅप करून घ्यायचं, व्हिडिओ पहिल्यांदा आपल्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचं. ओके, आता व्हिडिओ कसा झाला एक वेळेस बघून घ्या. ओके, हां,
स्वतःच काहीतरी करा यार, कवर माझी कॉपी करा.
तर एक नंबर व्हिडिओ झाला, कसं क्वालिटी खतरनाक हो, नादच नाही, एकदम खतरनाक. तर तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवा शिका, मला माहित आहे तुम्ही पण Editor आहे, हा, तर ते माझा फोटो लावा शिकतो, फक्त तुमचा फोटो लावा. ओके, हां, काही विषय नाही. तर काही विषय नाही, खतरनाक व्हिडिओ असते आपल्या चॅनल. अशा प्रकारे चॅनल तुमचाच आहे, सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, केलं त्यांचा विषय आला आहे, नसेल केलं त्यांनी करा बघतो. ओके, तर बाकी काही विषय नाही, सगळं एक नंबर आहे. ओके, तर आता व्हिडिओ पुढच्या कडून खतरा व्हिडिओमध्ये टाटा बाय बाय. आणि मी गेल्यावर तुम्हाला साईडला 2 व्हिडिओ दिसतील, कुठला पण एक बघा. Okay, bye bye.